हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आज आपण तांदूळ आणि चणाडाळपासून बनवलेला जाळीदार, मऊ आणि लुसलुशीत ढोकळा रेसिपी बघणार आहोत. याआधीही मी माझ्या चॅनलवर ढोकळ्याची रेसिपी शेअर केलेली आहे. व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. फक्त दोन वाट्या तांदूळ वापरून आणि चणाडाळ वापरून हा ढोकळा मस्तपैकी लुसलुशीत आणि जाळीदार होतो. त्याच्यासाठी आपण येथे दोन वाट्या तांदूळ रेशनचे घेत आहोत. त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. दोन ते तीन पाण्यातून धुवून घेत आहे. त्याच एक वाटीने एक वाटी आपल्याला चणाडाळ घेऊन तीही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला सात ते आठ तास भिजत घालायचं आहे. भिजून झाल्यानंतर त्याच पाण्याचा आवश्यकतेनुसार पाणी घेऊन आपल्याला हे पीठ बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमधून एकत्र बारीक वाटून घ्यायचं आहे. पीठ जास्त आपल्याला पातळ करायचं नाही आहे. अशा कन्सिस्टन्सीने रवाळ पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी ते एका डब्यामध्ये काढून घेत आहे, जेणेकरून असं उबदार जागेत ते बऱ्यापैकी आंबवून जाणार. हे मिश्रण रात्रभर किंवा सात ते आठ तास भिजव आंबवू द्यायचं. त्याच्यानंतर ते आपलं फुलून आलेलं आहे, वर आंबवून झालेलं आहे. दुसरीकडे एका कढईमध्ये तांब्याभर एवढं पाणी टाकायचं. पाणी गरम होईपर्यंत एका ताटाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल सर्वीकडे पसरून घ्यायचं. आंबवलेलं मिश्रण एका पातेल्यात टाकायचं. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पाव चमचा एवढं निंबूसत्व, तुम्ही दहीही घालू शकता निंबूसत्वाऐवजी. पाव चमचा हळद आणि दोन मोठे चमचे एवढं तेल घ्यायचं आहे. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. हळद ही नाहीशी झाली पाहिजे. दोन मोठे चमचे साखर घालायची, त्यालाही मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. एकाच दिशेने तुम्हाला हे सगळं मिश्रण फेटायचं आहे. कढईमध्ये पाणी आपलं गरम झालेलं आहे कडकडीत. आता या सर्व मिश्रणात आपल्याला एक पॅकेट इनो टाकायचं आहे. इनो टाकल्यानंतर एकाच दिशेने आपल्याला हे हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने फेटायचं आहे, जेणेकरून याच्यावर छान बबल्स येतील. छान फेटून घ्यायचं, जेणेकरून ढोकळ्याला जाळी चांगले चांगली येणार.
गरम झालेल्या कढईमधल्या ताटात आपल्याला हे सर्व मिश्रण ओतायचं आहे. तुम्ही बघू शकता जाळ्या बबल्स छान आलेले आहेत आणि हे मिश्रण आता आपल्याला पंधरा ते वीस मिनटं चांगलं शिजू द्यायचं आहे. त्याच्यावर असा बत्ता ठेवायचा काहीतरी वजनदार, जेणेकरून त्याची वाफ जाणार नाही आणि हा ढोकळा आपला चांगला शिजणार. पंधरा ते वीस मिनिटानंतर आपला ढोकळा हा असा काहीसा तयार आहे. ह्या मिश्रणाला आपल्याला चांगल्यापैकी थंड होऊ द्यायचं आहे. ढोकळा चांगला शिजलेला आहे, बघू शकता मऊदार आपली जाळी आलेली आहे याच्यावर. दुसरीकडे आपल्याला जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साखरेचं पाणी बनवू शकता. याच्यामध्ये मी फक्त फोडणी दिली आहे आणि थोडी हळद टाकली आहे त्याच्यामध्ये. ढोकळ्याचे आपल्याला बारीक बारीक काप करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता ढोकळा हा आपला छान लेयर्स पडलेले आहेत ढोकळ्याला, मस्त मऊ आणि लुसलुशीत झालेला आहे. फोडणीही मी सर्व सर्वीकडे पसरून घेत आहे ढोकळ्यावर. रेसिपी आवडल्यास तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप सोपी आहे. फक्त दोन वाटी तांदूळ आणि चणा डाळपासून हा ढोकळा मस्त तयार होतो. रवा आणि बेसनाचा पण छान होतो, पण हा पण नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. टोमॅटो केचप किंवा ग्रीन चटणीसोबत सर्व करा. Thank you for watching.